विद्यार्थ्यांच्या मध्यान्ह भोजनातून अंडी बंद करण्याचा सरकारनं निर्णय घेतलाय. सरकारच्या याच निर्णयाविरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार Jitendra Awhad यांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. Jitendra Awhad यांनी ठाण्यातल्या जिल्हाधिकारी कार्यालयात अंडी घेऊन आंदोलन केलेलं आहे. मध्यान्ह भोजनातून अंडी बाद केल्याचा निषेध करत या निर्णयाचा फेरविचार करावा अशी मागणी देखील आमदार Jitendra Awhad यांनी केलेली आहे.
24 लाख विद्यार्थ्यांना जी अंडी आणि पौष्टिक आहार दिलं जायचं ते अचानक बंद करण्यात आलेलं आहे. गरिबाच्या घरातल्या पोरांना पौष्टिक आहार मिळत नाही, खास करून प्रथिन म्हणजेच प्रोटीन मिळत नाही आणि त्यांच्यामुळे त्यांच्या आरोग्यावर परिणाम होतो, त्यांच्या वाढीवर परिणाम होतो. प्रोटीन हे फक्त शारीरिक वाढीस कारणीभूत ठरत नाही, तर इव्हन त्यांच्या म्हणजे मेंटल हेल्थला देखील हेल्पफुल असतं. अशा परिस्थितीत maharashtra सारख्या पुरोगामी राज्याचं नाही, पुढारलेल्या राज्याने अंडी बंद करावीत हे दुर्दैवी आहे.